Shabdastambh news चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पुणे महानगरपालिका हडपसर कोंढवा क्षेत्रीय कार्यालयअनधिकृत अतिक्रमणावर धडक कारवाई. हडपसर-मुंढवा क्षेत्रीय कार्यालयाच्या हद्दीत चिंतामणी नगर ते हांडेवाडी रोड या परिसरात मोठ्या प्रमाणात अनधिकृत व्यावसायिक अतिक्रमण व फ्रंट मार्जिनमध्ये अतिक्रमण झाल्याची तक्रारीवरून दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी महानगरपालिकेच्या वतीने जोरदार अतिक्रमण निर्मूलन कारवाई करण्यात आली. या कारवाईत एकूण सोळा हजार सातशे चौऱ्याहत्तर चौफूट क्षेत्रातील अनधिकृत पत्रा शेड, स्टॉल, काउंटर, पथारी व इतर अतिक्रमणावर कारवाई करण्यात आली. पुढील काळातही अशा अनधिकृत अतिक्रमणावर सातत्याने व नियमितपणे कारवाई करण्यात येईल, असे अतिक्रमण निरीक्षक राकेश काची यांनी सांगितले. पाहत रहा shabdastambh news.